लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणीस जानेवारीच्या भागामध्ये अद्वैत सांगत असतो, अरे आपण न म्हणजे नैना आणि माझी मेहंदीनं एकाच ठिकाणी ठेवायला हवी होती. यावरती त्याला आता सोहम म्हणतो, दादा अरे असं काय करतोय, लग्नानंतर नैना वहिनी तुला भेटणारच आहे ना. यावरती अद्वैत म्हणतो, ते नाही, लग्नाच्या आधी भेटण्याचा जो फील असतो ना चोरून चोरून, तो खूप महत्त्वाचा असतो. सोहम म्हणतो, मग एक काम करूया का, आपण नैना वहिनीला भेटायला जाऊया का? आता मात्र रजनी आणि सरोज लपून छपून हे सगळं ऐकत असतात. रजनी म्हणते, वहिनी बघितलं ना काय चाललंय बघा यांचं. यावरती आता मात्र सरोज म्हणते, हो का, तुम्ही सगळा हा प्लॅनिंग करताय, असं म्हणत दोघांचे कान पकडले जातात. त्यावरती अद्वैत म्हणतो, नाही ग. त्यावर सरोज म्हणते, नाही हं, आता कुठेही जायचं नाहीये, कारण आता इकडे आपला इथे प्रोग्राम असताना तिला भेटायला जाणं योग्य दिसणार नाही, असं म्हणत सरोज ताकीद देऊन तिकडून निघून जाते. त्यावरती अद्वैत म्हणतो, बघितलंस काय प्लॅन तुझा होता ते. यावरती सोहम म्हणतो, एक काम कर ना, मग तू नैना वहिनीला व्हिडिओ कॉल कर. अद्वैत म्हणतो, मग ही आयडिया तुला आधी नाही का सुचली, एवढा सगळा ओरडा खाल्ल्यावरती? सोहम म्हणतो, मला वाटलं काहीतरी युनिक करूया, क्रिएटिव्ह. यावरती अद्वैत म्हणतो, जा क्रिएटिव्ह करायचं ना, खाली डेकोरेशनचं काम चाललंय तिकडे क्रिएटिव्ह करायचा, असं म्हणत अद्वैत आता फोन घेऊन इकडे नैनाला व्हिडिओ कॉल करतो. नैना विचार करते, अरे देवा, याने व्हिडिओ कॉल का बरं केलेला आहे, म्हणजे आता त्याला आमचं घर दिसलं तर. आणि नैना अशी बसते की फक्त डेकोरेशनचा तेवढा सीन दिसेल आणि आपला चेहरा दिसेल, मागचं काही दिसणार नाही, असा नैना फोन ॲडजस्ट करते आणि म्हणते, हॅलो, तू कसा काय व्हिडिओ कॉल केलास? यावरती आता मात्र इकडे लगेचच अद्वैत म्हणतो, काही नाही अगं, मी ना माझ्या हातावरती काय काढलंय हे दाखवण्यासाठी मी तुला कॉल केला होता, असं म्हणत तो आता आपल्या हातावरती नयन अद्वैत हे नाव काढलेलं नैनाला दाखवतो. नैना म्हणते, येऊ किती बोरिंग आहे हा, नाव वगैरे काढून हे दाखवण्यासाठी मला फोन करतोय. पण नैना तोंडावरती आव वेगळाच आणते आणि म्हणते, वा किती रोमॅन्टिक आहात तुम्ही. यावरती अद्वैत म्हणतो, मला पण तुझ्या हातावरची मेहंदी पाहायची आहे. यावरती नैना विचार करते, अरे देवा, आता ह्याला हात कसा काय दाखवू मी, आणि ती आपला फोन म्यूटवर टाकते. फोन म्यूटवर टाकून ती आता कलाला हात पकडून खाली बसवते. कला म्हणते, काय ग ताई, काय झालं? यावरती आता नैना सांगते, हे बघ, फोन म्यूटवर असला तरी सुद्धा तुझं तोंड बंद ठेव आणि तुझा हात पुढे कर. आता कलाचा हात पुढे करत तिच्या हातावरती अद्वैत नावाची मेहंदी आता इकडे ती अद्वैतला फोनवरती व्हिडिओ कॉलवरती दाखवते आणि अद्वैत खूप खुश होतो. आणि आता कला मात्र ऑकवर्ड होते की काय चाललंय हे, माझ्या हातावरची मेहंदी हिने दाखवायचं काम का केलं? त्यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, तुला एक गोष्ट सांगू का, मगाशी खाली मेहंदी काढताना आई आणि काकू बोलत होत्या की ज्या मुलीच्या किंवा मुलाच्या हातावरती मेहंदी चांगली रंगते ना, त्या मुलीचं मुलाचं आपल्या बायकोवरती खूप प्रेम असतं किंवा मुलीचं नवऱ्यावरती खूप प्रेम असतं. खरं सांगू का तर माझ्या पण हातावरची मेहंदी रंगले आणि तुझ्या पण हातावरची मेहंदी रंगले, माझं तुझ्यावरती आणि तुझं माझ्यावरती खूप प्रेम आहे. नैना म्हणते, मला ना हातभर मेहंदी काढायची आहे, जरा उशीर होतोय, मी निघू का?
असं म्हणत फोन कट करून ती मेहंदी काढायला येते. मेहंदीवाल्या ताईला नैनाचा हा झोलझाल लक्षात येतो आणि ती म्हणते, आत्ता तुम्ही ज्यांच्यासोबत बोलत होता त्यांच्याशी तुमचं लग्न ठरले ना, म्हणजे अद्वैत तुम्ही आर काढलात असं म्हणत ती पुन्हा विषय काढते. नैना म्हणते, तो तुमचा बिझनेस नाहीये, तुम्हाला जितकं सांगितलंय ना तितकंच करा. आणि ती राहुलला फोन लावून आपल्या हातावरील मेहंदीमधला आर दाखवत असते आणि माझ्या हातावरील मेहंदीमधलं तुझं नाव ओळख बरं असं विचारत त्याला आता फोन लावते. तोपर्यंत मेहंदीवाल्या ताईंना उत्तर देत इकडे नैना सांगते, लक्षात ठेवा माझा काय करायचं हे मी बघीन, तुमचा बिझनेस मेहंदी काढायचा आहे तेवढंच फक्त बघा. राहुल आता हा फोटो पाहतो आणि विचार करतो, काय मूर्ख मुलगी आहे ही, म्हणजे हिने हिच्या मेहंदीवरती आर काढले, कुणी पाहिलं तर किती गोंधळ होईल. आणि हे सगळं चालू असताना तिकडे अद्वैत येतो. अद्वैत आल्यावरती आता मात्र राहुल थोडासा गडबडतो आणि आपला फोन बाजूला ठेवतो आणि त्यावेळेला अद्वैत सांगतो, राहुल तुला माहिती आहे का, नैनाच्या हातावरची माझ्या नावाची मेहंदी खूप रंगले, तिने अद्वैत नाव काढले आणि इतकं रंगलंय ना की तिचं माझ्यावरील प्रेम या सगळ्यातून दिसून येतंय. आता राहुल विचार करतो, ह्या काय बोलतोय ब्रो, हिने तर मला आर नावाची मेहंदी पाठवली आणि मग अद्वैत नाव कसं काढलंय. तितक्यात खालून सरोज आवाज देते, अद्वैत डिझायनर आलेले आहेत, तुझ्या ड्रेसचं माप घेण्यासाठी तू खाली ये. मग राहुलला प्रश्न पडतो, हे सगळं नैनाने कसं मॅनेज केलंय, म्हणून तो नैनाला कॉल करतो आणि काय ग ब्रोला तू कुणाचा हात दाखवलास, कुणाच्या हातावरती अद्वैत नाव काढलेलं दाखवलंस. यावरती नैना गडबडते आणि म्हणते, अरे ते ना आमची कामवाली आहे ना, तिच्या हातावरती ऑलरेडी मी अद्वैत नाव काढून ठेवलं होतं कारण मला आर काढायचा होता, तर मला असं वाटतंय मी तोच हात त्याला दाखवावा म्हणून मी त्याला व्हिडिओ कॉलवरती कामवालीचा हात दाखवला. असं म्हणत नैना राहुलशी पण खोटं बोलते आणि आता सांगते मी गडबडीत आहे, मी फोन ठेवते. राहुल तिच्याशी बोलत असतो पण नैना फोन ठेवते आणि हे सगळं रोहिणी पाहते. रोहिणीला जरासा संशयच येतो. रोहिणी आता राहुलला काय चाललंय असं विचारण्यासाठी येते. तोपर्यंत खूप साऱ्या साड्यांची शॉपिंग करून संगीता आणि सुकन्या कारपाशी येतात. संगीता म्हणत असते, ताई तुझ्यामुळे बरं झालं बरं, मला काही ह्या डिझायनर साड्या आणि ट्रेडिशनल साड्या असं काही कळत नाही, तू होतीस म्हणून बरं झालं आणि thank you ताई, एवढ्या शॉपिंगसाठी तू मला मदत केलीस. यावर सुकन्या म्हणते, अगं अशी काय करतेस, आपण दोघीजणी सख्या बहिणी आहोत ना. यावरती संगीता म्हणते, सख्या काय आणि परक्या काय, हल्ली कोण कोणासाठी इतकं करतंय, तू माझ्यासाठी इतका खर्च केलास, खरंच thank you आणि हे पैसे मी तुला दोन दिवसात परत देईन. सुकन्या म्हणते, काय ग दोन दिवसामध्ये असं काय होणार आहे की तू मला पैसे परत देऊ शकणार आहेस, मला काही कळत नाहीये, दोन दिवसात इतके पैसे तुझ्याकडे येणार आहेत कुठून. यावरती आता संगीता सांगते, अगं ताई ते आमच्या माहितीतले एक आहेत ना, ते मला दोन दिवसासाठी म्हणजे दोन दिवसांनी पैसे देणार आहेत. यावरती सुकन्या म्हणते, काय ग पण हे असं ओळखीच्या कुणाकडून पैसे घेणं हे सगळं भाऊजींना आवडेल का, तू भाऊजींना बोललेस का, म्हणजे असं कुणाकडूनही असं पैसे घेणं मला काही पटत नाही. संगीता म्हणते, अगं तुला माहिती नाही, आमच्या गरिबांच्याकडे असं चालतं, म्हणजे आता इतक्या मोठ्या चांदेकरांकडे लग्न ठरतंय ना, मग आता त्या लोकांनी मला पैसे द्यायला तयार झालेत, असं म्हणत खोटंच संगीता सांगते आणि आता वेळ निभावून नेते. इकडे आता रोहिणी सांगत असते, राहुल तू कुणाशी बोलत होतास? यावरती राहुल सांगतो, अगं नैना बरोबर.
यावरती रोहिणी म्हणते, हे बघ राहुल, तुझं जे काही चाललंय ना ते मला कळत नाही असं नाहीये. तुला एक गोष्ट सांगते, तू न अद्वैत आणि नैना यांच्या लग्नामध्ये कोणत्याही प्रकारची अडकाठी आणू नकोस, कोणत्याही प्रकारची चूक करू नकोस, ती चूक आपल्याला खूप भारी पडेल. यावरती आता राहुल विचार करतो, नक्की आईला झालंय तरी काय, म्हणजे अद्वैतच्या लग्नासाठी ही मला इतकं बोलली आणि अद्वैतचं लग्न व्यवस्थित व्हावं म्हणून हिला इतकी का बरं काळजी वाटते, म्हणजे असं घडलंय तरी काय, असा विचार करत राहुल स्वतःलाच दोष देत असतो. पण त्याला हे माहीत नसतं की आपल्या आईने कारस्थान करून गरीब बिचाऱ्या नैनासोबत अद्वैतचं लग्न लावून त्याला मुद्दाम धोका द्यायचं ठरवलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता खाली सगळेजण जमलेले असतात आणि आता त्याच वेळेला डिझायनर आल्यामुळे डिझायनरचं काम चालू असतं. तर रजनी म्हणते, मला असं वाटतंय आपण ना ते मॅचिंग मॅचिंग असतं ना, हल्ली काहीतरी ट्रेंड निघालंय ते करूया का, नवरा नवरीचं मॅचिंग. यावरती सोहम म्हणतो, अगं आई ते ना ते ट्विनिंग असतं, मॅचिंग नाही. त्यासाठी नैना वहिनीने कोणत्या कलरचे कपडे घेतलेत हे समजलं तर ब्रोला आपल्याला ट्विनिंग करता येईल. तर राहुल म्हणतो, मी नैनाला कॉल करतो आणि तिने कोणत्या कलरचे कपडे घेतले ते विचारतो. रोहिणी त्याला थांबवते आणि म्हणते, थांब राहुल, तुला नाही कळणार, तुला फक्त मरून, लाल, काळा, पांढरा एवढेच कलर करतात. मजेंटा कलर असतो, मॅटनी कलर असतो, वाईन कलर असतो, टील कलर असतो, तुला ह्यातलं काही माहीत नाहीये, त्यामुळे हे कलर करण्यासाठी कुणाला तरी लेडीजलाच कॉल करू दे, तू नको कॉल करूस नैनाला. असं म्हणत मुद्दाम आता रोहिणी नैनाला कॉल करण्यापासून राहुलला अडवते आणि आता राहुलला बाजूला घेऊन जाते आणि म्हणते, मगाशीच मी तुला सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये अद्वैतचं लग्न नीटपणे पार पडलं पाहिजे, याच्यामध्ये कोणती अडकाठी नको. तुला जे मी सांगितले ते लक्षात आहे ना, पुन्हा पुन्हा विसरून तू उगाच काही गोंधळ करून ठेवू नकोस. राहुल म्हणतो, आई काय झालंय, अद्वैतचं लग्न इतकं व्यवस्थित पार पडावं म्हणून तुझी का धडपड चालले? पण रोहिणी काही बोलत नाही, कारण नैना गरीब आहे हे फक्त रोहिणीला माहिती असतं, राहुलला माहीत नसतं. आणि ह्या मिसअंडरस्टँडिंगमुळेच आता मात्र राहुल नैनाला घेऊन भर लग्नातून पळून जाणार असतो. रोहिणी त्याला समजवते. तोपर्यंत इकडे आता नैना शोधत असते, कला कुठे गेली, मला खूप भूक लागली. तितक्यात कला तिच्यासाठी जेवण घेऊन येते, तिला घास भरवायला लागते, पण कला तिच्यावरती खूप रागावलेली असते. त्यावरती नैना म्हणते, काय ग कला, कलू तू माझ्यावर रागावलेस का? म्हणजे मी इतकं बोलते की मला जेवण तिखट लागतंय, मला गोड हवे तरी तू बोलत नाहीस. कला सांगते, ताई तू माझ्या हातावरची मेहंदी त्या अद्वैतला तुझ्या हातावरची मेहंदी म्हणून का दाखवलीस? यावरती नैना म्हणते, अगं त्याचं काय झालं माहितीये का, नवऱ्या मुलीच्या हातावरची मेहंदी नवऱ्या मुलाने पाहायची नसते जोपर्यंत लग्न होत नाही, आणि तो मेहंदी बघायला मागत होता, मग अपशकून झाला असता की नाही, म्हणून मी ती मेहंदी दाखवली नाही. असंच खोटं बोलत ती आता कलाला खोटं खोटंच सांगते. कला बिचारी या सगळ्यावरती विश्वास ठेवते. तेवढ्यात संगीता साड्या खरेदी करून येते आणि इतकी साडी महागडी साड्यांची शॉपिंग बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. कला विचार करते, इतकी साऱ्या महागड्या साड्या आईने आणल्या तरी कुठून, इतके सारे पैसे आईकडे आले कुठून? तेवढ्यात तिथे सुकन्या येते आणि म्हणते, बघ किती छान छान आईने तुझ्यासाठी साड्या आणल्यात, म्हणजे एकदम राजकुमारी सारखी दिसशील बरं तू, अद्वैत तुझा राजकुमार आणि तू त्याची राजकुमारी अगदी शोभतेस. असं म्हणत सुकन्या नैनाला चिडवत असते. नैना विचार करते, मी तर राजकुमारी आहे पण माझा राजकुमार अद्वैत चांदेकर कधीच नाही. माझा राजकुमार फक्त आणि फक्त राहुल आहे. राहुलचीच मी राजकुमारी होणार असं म्हणत ती मनातल्या मनात खुश होत असते. तोपर्यंत आता दिनकर येतो आणि काय ग संगे, कुठून आणलेस हे इतके पैसे? इतक्या महागड्या साड्या आणायला पैसे कुठून मिळाले? कला म्हणते, हो आई, अगं इतक्या महागड्या साड्या कशासाठी आणल्यास आणि इतके सारे पैसे कुठून आणलेस? त्यावरती संगीता सांगते, मी सुकन्याताईकडून उधार पैसे घेतलेत. दिनकर म्हणतो, अगं उधार घेतलेस ते चुकवायचे कसे? इतके पैसे आपले ऐपत आहे का? इतक्या साऱ्या महागड्या साड्या खरेदी करण्याची गरज नव्हती. पण संगीता सांगत नाही की मी घर गहाण ठेवून पैसे दोन दिवसात येणार आहे, त्याच्या जीवावरती इतकं सगळं केलंय. हे सगळं माहीत नसल्यामुळे दिनकर चिडलेला असतो. दिनकर सांगत असतो, तुझं हे वागणं मला आवडलेलं नाहीये. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आता मात्र बँकेची लोकं किंवा त्या जे लोन देणार असतात त्यांची लोकं घराची मोजमापं काढायला येतात. दिनकर म्हणतो, तुम्ही इथे? मग आता ते सांगतात की आम्ही ना प्रभाकर पाटलांकडून आलोय. प्रभाकर पाटील म्हणजे हीच व्यक्ती ज्याच्याकडून पैसे उसने घेण्यासाठी संगीता गेलेली असते. संगीता गडबडते आणि आता कला म्हणते, आई तू काहीच बोलत नाहीयेस, अगं ही माणसं आपल्या घराचं मोजमाप काढायला का आलेत, काय झालंय? आता संगीता गडबडते. आता संगीताचं पितळ उघडं पडलेलं असतं. कलाच्या बाबांनी घर गहाण ठेवण्यासाठी आता नकार देत पुढे पैशाची व्यवस्था कशी होणार आणि एवढं सगळं करून लग्नामधून नैना पळून गेल्यावरती कलाचं लग्न अद्वैतसोबत होणार. मालिका इथून पाहायला इंटरेस्टिंग होणार.